Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अमोल कोल्हे यांनी पुन्हा खासदार होऊन दाखवावं, अजित पवारांचं हे आव्हान अमोल कोल्हेंनी स्वीकारलं. आता अजितदादांनी माझं आव्हान स्वीकारावं अशी विनंती खासदार अमोल कोल्हे यांनी केले. अजित पवार यांना आव्हान देण्याइतका मी मोठा नाही, पण शेतकऱ्यांसाठी त्यांना माझं आव्हान आहे. अजित पवारांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत असे आव्हान अमोल कोल्हे यांनी दिलं आहे. माध्यमांसोबत बोलताना अमोल कोल्हे म्हणाले की सरकार सोडवू न शकलेल्या समस्या मी शेतकरी आक्रोश मोर्चातून मांडतोय, त्यामुळे अजितदादांची चिडचिड होते का हे तुम्हीच त्यांना विचारा असं म्हणत कोल्हे यांनी बारामती विधानसभेतील शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा पाढाही वाचला. सत्ता संघर्षावेळी जनता आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी सत्तेत गेल्याचं ते म्हणाले. ते मंत्री झाल्यावर त्यांचं जेसीबीतून पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत झालं, पण आता मात्र त्यांना शेतकऱ्यांचा विसर पडला. म्हणूनच आज शेतकरी मला कांदा खरडा भाकरी देऊन साधेपणाने स्वागत करतोय आणि त्यांचे प्रश्न मांडायला साथ देत आहेत असं कोल्हे म्हणालेत. त्यांना मी हात जोडून आवाहन करतो की त्यांनी शेतकऱ्यांना समस्येतून मुक्त करावं, कारण सत्ता संघर्षावेळी जनता आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी सत्तेत गेल्याचं ते म्हणाले. ते मंत्री झाल्यावर त्यांचं जेसीबीतून पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत झालं, पण आता मात्र त्यांना शेतकऱ्यांचा विसर पडला. म्हणूनच आज शेतकरी मला कांदा खरडा भाकरी देऊन साधेपणाने स्वागत करतायत आणि त्यांचे प्रश्न मांडायला साथ देत आहेत असं खासदार कोल्हे म्हणालेत. सातत्यानं शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली जात आहे. जपानमधून ट्विट करत 2410 रुपयांचा दर देऊन कांदा खरेदी करणार असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं काम झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, मग दिल्लीवारी करता त्यावेळी फक्त सत्ता संघर्ष, मंत्रिपदाचा विस्तार याबाबत त्यांच्याशी बोलता शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत गप्प का बसतात असं कोल्हे म्हणालेत. आमच्या शेतकरी आक्रोश मोर्चात सत्ता संघर्षात झाली तशी कुठेही जेसीबीमधून पुष्पवृष्टी होत नाही. सर्वसामान्य शेतकरी साधेपणाने येऊन भेटतोय, कारण त्यांच्या जिव्हाळ्याचा हा प्रश्न आहे. तो संकटात आहे. ज्या कारणासाठी हा सत्ता संघर्ष झाला त्याचा विसर त्यांना आता पडलाय असा टोला कोल्हे यांनी लगावला. कांदा निर्यात धोरण प्रश्न मोठा आहे, याबाबत अजितदादांनी ठोस भूमिका घ्यायला हवी होती. अर्थ खाते त्यांच्याकडे आहे, त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांनी सोडवायला हवा होता. 10 ते 12 रुपये दर पडले अशा वेळी सरसकट अनुदान आपण का देत नाही? जर हजारो कोटींचा खर्च जाहिरातबाजीवर होतो मग शेतकऱ्यांच्या दुधाला का दर दिला जात नाही असे कोल्हे म्हणाले. माता माऊली आणि शेतकऱ्यांचं हे प्रेम आहे म्हणून ते आम्हाला कांदा टोपली देत आहेत, खरडा भाकरी खाऊ घालतायत. हा साधेपणा जपत आम्ही केंद्रासमोर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतोय असं कोल्हे म्हणाले. मोर्चा संपल्यावर मी नक्कीच अजितदादांची भेट घेणार, त्यांच्यासमोर शेतकऱ्यांचे प्रश्न सविस्तरपणे मांडणार आहे असं अमोल कोल्हे म्हणाले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.